आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा सोबत विनम्र अभिवादन हिंगोली जिल्ह्यातील वसमत शहरामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक अर्चुना पाटील यांच्या उपस्थितीत वसमत शहर पोलीस स्टेशन येथे शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीत शहरातील काही पोलीस स्टेशनचे कर्मचारी हप्ते घेत असल्याचेही त्यांनी प्रत्यक्ष तप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांना सांगितले परंतु या पोलीस कर्मचाऱ्यांवर कार्यवाही होईल का याकडे वसमत शहरातील ऑटो रिक्षा चालकांनी रक्ष चालकांचे लक्ष वेधले आहे वसमत शहरातील काही बडे राजकीय पुढारी उपस्थित होते चर्चेदरम्यान शहरातील अवैध व्यवसाय चालवणारे हे राजरजपणे आपले अवैध धंदे चालवतात पोलीस प्रशासन वसुली करून धंदे चालवण्यासाठी अलिखित परवानगी देत असल्याचे दिसून येत आहे अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्यासमोरच होत असल्याचे दिसून येत आहे हे सर्व अवैध व्यवसाय राजकीय पक्षाचे बडे नेते असल्याची चर्चा समोर येत असून पोलीस प्रशासनाला न जुमानणारे अवैध व्यावसायिक आपले धंदे वसमत शहरात थाटले असल्याचे दिसून येत आहे परंतु आजपर्यंत पोलीस प्रशासनाने फक्त अवैध व्यावसायिकाच्या मालकावर कधीच कार्यवाही केली नाही हे सर्व धंदे स्थानिक ठाणेदाराला व पोलीस अधीक्षकांना अंधारात ठेवून उजेडात आपले उखळ पांढरे करण्यात स्थानिक गुन्हे शाखेचे काही पोलीस अधिकारी व व कर्मचारी विशेष करून आपली पोळी भाजत असल्याचे चविष्ट चर्चा वसमत शहरात चांगलेच रंगली आहे महाराष्ट्र टुडे न्यूज हिंगोली जिल्हा प्रतिनिधी परशुराम जाधव

बिचारेकू हित को पैसे, पैसे, पैसे। नाही आम्ही ते दोन पुढे गुटक्याचे धरले दहा हजार रुपये मागितले आणि त्यांना सहा हजार दिले आता त्याला कपडे करायला पैसे नाही ते आमच्या घरी येऊन बसलं आम्हाला कपडे द्या म्हणून या

ठीक है ये हम प्रैक्टिस कर रहे हैं क्याला लागलच पडते अंदर वाला पास लगाता है मैडम मैं आई करता अंदर वाला गाड़ा लगाता है तो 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 लगा लेट को लगाया वो क्यों उससे 5000 रुपए ले अपन बोलने को गए तो बड़े पिटकेस कर कहां का फंडा है तुम्हारी गबई पुलिस बात की बात नहीं बोलो इनके जो भीड़जब्ता है ना उनकी बात करता जो जो भीड़ है तुम्हारी गबई वो प्रतिनिधि का नाम लेके बोलो हर जगह पैसे ले बाहर के बात है गाड़े वालों जो